ओबीसी समाजाचा कारंजा तहसील कार्यालयावर मोर्चा. Maharashtranews24live update. Karanja तालुक्यातील सकल ओबीसी बांधव व महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने कारंजा तहसील कार्यालयावर दुपारी 4 वाजता मोर्चा काढण्यात आला. महोदय तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन ओबीसी आरक्षणावर गदा आणणारा अध्यादेश रद्द करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. सोमवार दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासनाकडून शासन निर्णय सबिसी 2025 प्रकरण प्रकरण क्रमांक 219 मागील प्रकरण जारी करण्यात आला. या निर्णयानुसार मराठा समाजाला कुणबी समाजाशी जोडून ओबीसी प्रमाणपत्र मिळवून देण्याचा मार्ग मोकळा करण्यात आला. हा शासन निर्णय पूर्णपणे अन्यायकारक व बेकायदेशीर असून असंवैधानिक आहे. या निर्णयामुळे ओबीसी सामाजिक सुमारे 400हून अधिक जातीच्या हक्कावर गदा येणार असून त्यामुळे शिक्षण व नोकरीच्या क्षेत्रात मिळणारे प्रतिनिधित्व गंभीर स्वरूपात घटणार आहे. त्यामुळे हा अध्यादेश रद्द करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली. कारंजा समता परिषदेच्या कार्यालयापासून तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला व नंतर विनंती विशेष तहसीलदार साहेबांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी कारंजा तालुका अध्यक्ष वसंतराव मारोडकर, शहराध्यक्ष सुभाष क्षीरसागर, शहर उपाध्यक्ष राजेश शिंदे, जिल्हा संघटक गजाननराव टोंपे, दिलीप पाटील रोकडे, पत्रकार विनोद गणवीर, संतोष गोरले, गजानन तिडके, गजानन लायबर, देवेंद्र सूर्यवंशी, महेश ठाकरे, रोहन ठाकूर, हरिदास ढोरे, शशिकांत वेलुडकर, सत्यम गुल्हाने, शेख नजीर अधिक कार्यकर्त्यांसह निवेदन देताना उपस्थित होते. सदर वृत्तांत पत्रकार विनोद कुमार, Maharashtranews24live.
आज दिनांक 11 सप्टेंबर 2025 कारंजा तहसील कार्यालयावर महात्मा फुले समता परिषद आणि ओबीसी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं विद्यमान तहसीलदार साहेबांना ओबीसी आरक्षणास बाधा असणाऱ्या निर्णयाबाबत तीव्र निषेध नोंदवण्याकरिता एक निवेदन सादर करण्यात आलं सामूहिकरित्या. आणि शासनाच्या या ओबीसी विरोधात निर्णयामुळे ओबीसी समाजातील 400हून अधिक जातीच्या हक्कावर गदा येणार असून त्यांना शिक्षण व नोकरीच्या क्षेत्रात प्रतिनिधित्व गंभीर स्वरूपात घटणार आहे. त्यामुळे आमच्या काही हरकती आम्ही निवेदनामध्ये सादर केलेल्या आहेत. जय ज्योती जय.